नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेत वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणार, मागील हप्ता जमा करण्याची ही केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या योजनेच्या हप्त्यापासून जे शेतकरी वंचित राहिले होते अशा सर्व शेतकऱ्यांना आता मागील हप्ता जमा होणार आहे आणि हा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे हेच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, केंद्र सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी तयार आहे. तसेच या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना मागील हप्ता जमा करण्यात येणार असल्याची ग्वाही केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मंगळवारी संसदेत दिली आहे. त्यामुळे आता जे शेतकरी पीएम किसानसाठी पात्र असूनही लाभापासून वंचित राहिले अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री संकल्पीय अधिवेशनात तामिळनाडूच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळत नसल्याचा मुद्दा तामिळनाडूच्या खासदारांनी उपस्थित केला. त्यावर कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी उत्तर दिलं. चौहान म्हणाले, जर शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले असतील तर अशा वंचित शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ देण्यासाठी राज्य सरकारांनी केंद्र सरकारला मदत करावी. तसेच या शेतकऱ्यांना पीएम किसानचा मागील हप्ता देण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असंही कृषी मंत्र्यांनी संसदेत सांगितलं. पीएम किसानचा लाभ देण्यासाठी राज्य सरकारांनी केंद्र सरकारला मदत करावी अशी सूचना कृषी मंत्र्यांनी केली आहे. कृषी मंत्री म्हणाले, राज्य सरकारांनी पीएम किसानच्या पोर्टलवर वंचित शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत द्यावी, तसेच सी एस सी सेंटरवरून अर्जही दाखल करून घ्यावेत. या पात्र वंचित शेतकऱ्यांनाही पीएम किसान योजनेत सहभागी करून घेण्यात येईल. या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी एक दिवसांची विलंब करण्यात येणार नाही अशी ग्वाही कृषी मंत्र्यांनी दिली. पुढे ते म्हणाले, मी तामिळनाडूला दोन वेळेस भेट दिली आहे. कृषी खात्याच्या कामानिमित्त आणि ग्रामविकास खात्याच्या कामानिमित्त भेट दिली आहे. दोन्ही वेळेस तामिळनाडूचे ग्रामविकास आणि कृषी मंत्री बैठकीला आले नाहीत, परंतु आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली आहे. तामिळनाडूच्या शेतकऱ्यांचा आम्हाला आदर आहे असंही कृषी मंत्री म्हणाले. दरम्यान केंद्र सरकार पीएम किसान योजनाचा योजना राबवतं. डिसेंबर दोन हजार अठरापासून या योजनेची सुरुवात करण्यात आली. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वार्षिक मदत तीन टप्प्यात शेतकऱ्यांना दिली जाते. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या भागलपूरमध्ये आयोजित एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना एकोणावीसव्या हप्त्याचं वितरण केलं. एकोणावीसव्या हप्त्यासाठी देशातील नऊ पॉईंट आठ कोटी शेतकरी पात्र ठरली. त्यामध्ये दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिला शेतकऱ्यांचा समावेश आहे. एकोणावीसव्या हप्त्यासाठी बावीस हजार कोटींचा निधी वितरित करण्यात आला आहे. शेतकरी मात्र सन्मान निधीऐवजी शेतमालाला किफायतशीर दर द्यावा, तसेच आयात निर्यात धोरण राबवताना शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवावं अशी मागणी करत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला नाही अशा शेतकऱ्यांचा आता या हप्त्यामध्ये समावेश करण्यात येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना या पीएम किसानचे पैसे देखील देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.